माझे नाव प्रतिमा छत्रपती खोब्रागडे, वर्ग पाचवा, शाळा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सुरेवाडा. मी तुम्हाला जे मी सकाळपासून आले आहे या स्पर्धेत भाग घ्यायला, विनोबा ॲपच्या जे नन्हे सितारे स्पर्धा होती त्या स्पर्धेत मी टेलिंग टेलिंग स्टोरीमध्ये भाग घेतला होता. मी सकाळी साडेनऊ वाज वाजता या शाळेत पोहोचली आणि सकाळी आम्ही शाळेत आल्यावर तिथे फोटो काढण्याचा जो होता तिथे आम्ही फोटो काढले आणि नाश्ता केला. नाश्त्यानंतर आम्ही इथे बसाय ह्या बसण्याच्या व्यवस्थेमध्ये आलो आणि तिथे बसलो. त्याच्यानंतर मार्गदर्शक झाले, मार्गदर्शन झाले जे आपले शिक्षणाधिकारी होते भंडारा जिल्हा परिषदचे रवींद्र सोनटक्के सर यांनी मार्गदर्शन केले. जे उपस जे शिक्षण सभापती होते भंडारा जिपचे नरेश ईश्वरकर सर त्यांनी सुद्धा मार्ग छान मार्गदर्शन केले आणि निखाडे मॅडम यांनी सुद्धा आपल्याला मार्गदर्शन केले. आणि आता जे जेस होते त्यांनी सुद्धा जे आम्हाला सहकार्य करायला होते त्यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केले, त्यांचे मी आभार मानते. आणि याच्यानंतर आम्ही आपल्या स्पर्धेमध्ये पोहोचलो. तिथे सर्वांचे कार्य सर्वांचे जे स्टोरी गिन होते ते सर्व झाले. त्याच्यानंतर जेवण झालं आणि इथे गेम खेळायला आलो. त्याच्यानंतर मग जे आपले ई ओ आहेत भंडारा जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के सर त्यांनी ते उपस्थित झाले तेव्हा कार्यक्रमाला सुरुवात झाली. मला स्टोरी
काय आवडलं तुला? काय छान वाटलं?
मला स्टोरी सांगताना भीती न वाटता मी स्टोरी सांगितली, कारण कारण तिथले जे जेस होते त्यांनी खुल्या मनाने सांगा सांगावे म्हटले, म्हणून आम्ही जे तोंडात आलं ते म्हटलं आणि जी स्टोरी पाठ करून आले होते ते स्टोरी सांगितली आणि जे चित्र दाखवले ते चित्रांवरून कथा तयार करून सांगितली. धन्यवाद.